तुम्हाला शेतातून येण्यासाठी टाईम झाला असेल किंवा तुम्ही शहरात जॉब करत असेल, काही ताई किंवा दादा, त्यांच्यासाठी झटपट अशी भाजी आईने पण शिकवले बनवलेली आहे. तशी तुम्ही जर बनवली तर जवळजवळ पाच ते दहा मिनटात अशी सुकटीची छान भाजी अशी बनवशाल तुम्ही कमी टायमामध्ये. हा व्हिडिओ नक्की बघा. एकदम खेड्याची पारंपरिक पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे सुकटीची. नमस्कार सर्वांना. आज आई करणार एकदम छान अशी सुकटीची भाजी. बघा सुकट पहिल्यांदा किती छान आहे, मुंबईची सुकट आहे आपली, एकदम मोकळी मोकळी बघा. ऑलरेडी ती पहिल्यांदा आपण हे करून गेली होती, म्हणजे वाळून गेले. आता चुलीवरती आपली छान सुकटीची भाजी होणार आहे, पातळ रसा सर. आणि टाकून घेतलेलं आहे त्या कढईमध्ये सुकट, काही न टाकता तेल बिल काहीच नाही टाकेल. सुकट पहिल्यांदा गरम करून घ्यायचं आहे वाटतं, गरम करून म्हणजेच भाजून घ्यायची आपल्याला सुकट.
भाज सुकट भाजली का मग तेल टाकायचं आपल्याला वाटेल तेवढं. तेल झालं का मग मीठ मिरची टाकायची. लगेच ते दळून आणले ते शेंगदाणे खोबरं धनं ते लगेच टाकून द्यायचं. लगेच नाही शिजायला, ते इतक्यात शिजत आहे. सोपी भाजी एकदम, खायला लई चवदार.
आणि याच्यामध्ये फक्त शेंगदाणे, धन हळद एवढं बारीक करून घेतलंय फक्त, आणि थोडंसं पाणी टाकून चांगली परतून द्यायची बघा सुकट.
धनं हळद,
आई तशी म्हणते तशीच करा तुम्ही भाजी, एकदम कमी साहित्यामध्ये व कमी खर्च, लवकरात लवकर पाचच पाच किंवा सात मिनिटाच्या आतच ही भाजी होते. आता आई सांगेल तुम्हाला कशी करायची.
आता बा एवढं असं तेल टाकायचं. तेल झालं का लगेच मिरची,
इथं मिरची आणि मसाला आहे वाटतं,
हे बघ कांदा लसूण आणि बुकटी मिरची आहे ती आपली घरगुती दळे. ही पा तेलात घ्यायची मिरची, ते करून भिजून झाली का
भिजून म्हणजे परतून घ्या तेलामध्ये पण मिरचीला, आणि सर्व तेलामध्ये मिक्स केली का,
सुकट भाजून निघती, मिरची भाजून निघती.
आणि मिरचीला पण म्हणजे चिकटपणा थोडासा कमी होतो तिचा. आजी सांगणार, आई आई सांगणारच तुम्हाला कशी करायची.
आणि बा आता हे दळून आणले ना, हे खोबरं धन हे ते शेंगदाणे हे असं टाकून द्यायचं.
काय हिला आपल्याला शिजवायची गरज नाही, काय नाही, लगेच उतरून घ्यायची.
हिला शिजवायची नाही, उकळी आली की लगेच उतरून घ्यायची.
अशी आपली सुकटीची झटपट पाचच ते दहा मिनिटातच भाजी होते. तसंच जाळ लावशा ना तुम्ही चुलीवरती तस तशी ही भाजी बघा लगेच उकळायला लागली या बाजूने जाळाच्या जास्त.
तर आजी अंदाजानुसार पाणी वाढवत आहे, कारण की याच्यात ना चौघ जण जेवणार ना पोटभर. आता संध्याकाळचा टाइम राहतो आपला, घरात दिवसभर माणसं थकून येत राहतात. आईंना आज थोडासा उशीर झाला कारण की कांदे काढायला गेला होता ना त्या, त्याच्यामुळे. तुम्हाला वाटत असेल याच्यामध्ये आपल्याला थोडंसं म्हणजे तरी न का नाही आली तरी भरपूर येणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत बघा. भाजी उकळली का. आता पाणी थोडंसं अजून वाढून घेत आहे. मध्ये आपण हे मीठ, मसाला, कांदा, कोथिंबीर वाटतं आणि लाल मिरची टाकली होती, तेल पण आपल्या ते कमी होती, म्हणजे मीठ नव्हतं टाकलं आपण भाजीला. म्हणजे आता आजीने सर्व पाणी टाकून मग शेंगदाणे ते टाकून ना बारीक करेल मिक्सरमधले ते टाकलेलं आहे.
मीठ मीठ टाकलं.
मीठ टाकून घेतलेलं आहे आता.
आता झाली एवढी.
आणि आता लगेच उकळी आली का तिला खाली घ्यायचं आपल्याला भाजीला.
आता उकाळ्यावर पाहतीची तरी
तरी पण भरपूर येणार आहे, म्हणजे झणझणीत अशी छान भाजी होणार आहे. आजी सांग, आई तुम्हाला सांगेल.
आता उकाळ्यावर तर पाहते ना तरी ये ना आज झणझणीत अशी छान भाजी होणार आहे. ही भाजी एक नंबर सोपी. किती काय काय आलं ना किती पटकन करायची म्हणजे तरी ही भाजी लई सोपी. उकळी आली की झाली, तिला काही शि शिजायला टाइम नाही लागत.
तसं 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 चुलीत जाळ राहील ना तस तशी भाजी लवकर होते आपली. ना हिला हाडकं ना काय बॉम्ब लावा आणि लवकर टाइम पाणी टाकून शिजून घ्यायची. तेलात परतून घेतली का लगेच आपलं कालवण होतं. उकळून द्यायची पा थोडे वेळ, पाच मिनटं, हम्म, लगेच होईन भाजी.
उकळून द्यायची पाच दहा मिनटं. लगेच उकाळी पा, तरी बिरी पा, किती घट्ट भाजी झाली पाया बा. अशी करा.
छान अशी भाजी बनवलेली आहे आईंनी. आणि बघा तुम्हाला वाटत असेल ते ढवळ्या फेसामध्ये तरी आहे आपल्या, असं काही नाही. आणि चुलीवरची आपली छान अशी भाजी,
या बघा तरी पा दिसली ना
ही छान अशी भाजी बनवलेली आहे सुकटेची.
उकळीमुळे तरी.
आणि याच्या काही मध्ये काही आपण काड्या बिड्या काही नव्हत्या शिजती, काही या आपल्याला शिजवायची काही गरज नसते. कमी टायमामध्ये अशी छान अशी भाजी होते, खायला पण चव असते. ही मांसाहारी लोकांसाठी भरपूर चांगली भाजी आहे. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही अशी भाजवली बनवली भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.